Chembur station लागत इथे उभा आहात, काय विषय आहे?
सर, हा विषय असा आहे, या ठिकाणी पर्याय या ठिकाणी बिल्डिंग होत्या बी एम सीच्या, ज्या कॉन्झर्वन्सीचे लोक त्या ठिकाणी राहत होते. एक ते पंधरा खोल्या या एक ते पंधरा बिल्डिंग होत्या. त्या बिल्डिंगमध्ये सोळा सोळा होत्या, ज्याच्यातली एक बिल्डिंग पाडलेली होती. त्याच्यानंतर पंधरा राहिल्या. पंधरामधल्या या साईडच्या ज्या सात आठ ज्या खोल्या बिल्डिंग होत्या त्या पूर्ण पाडल्या. त्या पाडल्यानंतर त्यांना आम्ही जे आश्रय योजना, ज्या आश्रय योजनेखाली हे बिल्डरने वगैरे आश्रय आश्रय योजनेच्या खाली ह्या बिल्डिंग पाडल्या आणि त्या ठिकाणी आपण टावर उभा करणार आहोत. ते सगळं बी एम सीच्या लोकांसाठी, ज्या आपल्यासाठी एवढा मुंबईभराचे ज्या बी एम सीचे लोक काम करतात, कचरा घाण काढतात, त्या त्या लोकांसाठी या ठिकाणी आपण बिल्डिंगची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था करणार आहोत. हे करत असताना परंतु ज्या वेळेला आता या ठिकाणी तीन दोन रस्ते होते. हा एक रस्ता आहे, पाठीमागे पलीकडे एक रस्ता होता बिल्डिंगच्या मधून. आता आता असं झालं, हा पूर्ण एरिया लोखंडे मार्गच नव्हे तर पूर्ण गौतम नगर पासून ते गोवंडी नागे शिवाजीनगर येथून सगळे लोक रिक्षाने याच रस्त्यावरून येतात. स्टेशन जवळच आहे चेंबूर स्टेशन, त्यामुळे या स्टेशनला लोक इथेच रिक्षा घेऊन येतात. शाळेची मुलं आहेत, इथं सगळे लोक या ठिकाणाहून जातात. पण आता या आश्रय योजनेच्या लोकांचं असं म्हणणं आहे त्या बिल्डरचं की हा रस्ता बंद करणार आहोत. हा बंद रस्ता कसा करू शकता? पब्लिक एवढं या ठिकाणी जात आहे, पब्लिकचा रस्ता कोणी रोखू शकत नाही आणि आम्ही रोखू आम्ही इथे बंद करून देणार नाहीये. दुसऱ्या पर्यायचा एक रस्ता, एक रोड आहे, त्या रोडवरती कॉलेजच्या बाजूला तिथे मुलं सात हजार मुलं शिकतात आणि ते रस्ता एवढा छोटा आहे, असा मोठा रस्ता नाहीये. तर हे दोन पर्याय, आम्हाला रस्ता पाहिजे, पर्याय रस्ता लोकांना पाहिजे आणि हा रस्ता इथेच हा रस्ता पब्लिकसाठी देण्यात यावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
आता चर्चा काय झाली सध्या, काय त्यांचं म्हणणं?
आता त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही हा रस्ता देणार नाहीये, आम्ही एकच छोटासाच रस्ता देऊ, म्हणजे एक जाणार एक येणार, दोन लोक जातील दोन लोक येतील, पण या दोन लोकांनी काही होऊ शकत नाही. या ठिकाणी एवढी मोठी इथे बिल्डिंग आहे सिद्धार्थ रेसिडेंट, त्याच्या बाजूला रमाबाई कॉलनी म्हणून रमाबाई नगर आहे, अशा प्रत्येक झोपडपट्टी एरिया आहे. त्या एरियामध्ये कदाचित आग लागली समजा किंवा एखादा माणूस आजारी आहे, त्याला आणण्यासाठी अँब्युलन्स रस्ता जाऊ शकत नाहीये, गाडी जाऊ शकत नाहीये, ना फायर ब्रिगेड जाऊ शकत नाहीये. तर असा आम्हाला हाच रस्त्याची गरज आहे आणि याच रस्त्यावरून सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
याबाबत चर्चा झालेली का अगोदर?
काही चर्चा वगैरे काही झालेली नाही. त्यांनी अचानक आले आणि हा रोड बंद करण्याचं काम करण्यास सुरुवात केलेलं आहे.
तरी या रस्त्यावरनं किती लोकांची वर्दळ असते?
लाखो लोकांची वर्दळ आहे, पूर्ण लाखो शिवाजीनगर पासून ते हा पूर्ण लोखंडे मार्ग, छेडानगर, श्रीनगर हा पूर्ण पट्टा या रोडवरून जात असतो.
जर बृहन्मुंबईने तुम्हाला जर तुमचे रस्ता दिला नाही तर तुमचा पुढचा मार्ग काय आहे?
हा रस्ता बंद करू देणार नाही. त्यांनी पर्याय रस्ता मोठा द्या.
काय पुढची भूमिका काय असेल? पुढची भूमिका, पुढे पाऊल काय?
आंदोलन.